भाईंदरच्या उत्तन येथील केशव सृष्टी परिसरात शिकारीच्या शोधात एक बिबट्या थेट रहिवासी घरात शिरला. बिबट्याचा तो शिकारीचा सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. जंगलातून बाहेर पडून बिबट्या पाळीव प्राणी आणि कोंबडीची शिकार करत आहे. ही घटना रविवार दिनांक 21 एप्रिल सकाळची आहे. बिबट्या कोंबड्याची शिकार करण्याच्या उद्देशानं गावातील घराच्या वरंड्यात पोहोचला. घराबाहेर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्याची सर्व हरकत कैद झाली आहे. या प्रकरणाची माहिती देताना घरमालकानं सांगितलं की गेल्या काही दिवसांपासून या बिबट्याने अनेक कोंबड्या आणि कुत्र्यांची शिकार केली आहे. शहरी भागात बिबट्या फिरत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली आहे. आता या बिबट्याला पकडण्यात वन विभागाच्या अधिकाऱ्यांना केव्हा यश येणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंगळवारी vasaiच्या किल्ल्यात शिरलेल्या बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश आलं आहे.